Hi hello guys, good morning. तर अ, आम्ही सकाळी सकाळीच उठलोय आणि फ्रेश वगैरे झालोय, रेडी झालोय आणि आत्ता आम्ही जातोय माझ्या माहेरी, म्हणजेच अ, नडगिवेमध्ये. तर अ, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर गरमी थोडी जास्त आहे, वाढली आहे, त्याच्यामुळे जरा गरम होतं. सो आता आम्ही निघतोय. अ, बबड्या आहे आमच्यासोबत, त्याला त्याच्या घरी ड्रॉप करू आणि तिथून आम्ही पुढे जाऊ. तर let's go, मी दाखवेन पुढे पुढे आज दिवसभर काय घडणार आहे ते. आणि आता आपण निघूया. सो मी पुढे तुम्हाला जॅकला दाखवेन. आम्ही इकडून निघालोय.
येस, आमची पॅसेंजर चालले.
हा बबड्या, बबड्याला आता तिकडे सोडू घरी आणि आम्ही निघू. मी निघालो, तुम्ही येता का? आता आम्ही इकडून गॉगल घ्यायला चाललोय या दुकानामध्ये. माझ्यासाठी जॅककडे आहे. सो बघू, गॉगल घेतलाय आता. कसं वाटतंय सांगा नक्की.
काय केलं सर? गॉगल घेतलास? बरं आहे. This is Gopal sir.
हा मला जरा आता आम्ही इथे आलोय या दुकानात, बघू शकताय. इथे यांच्या इथे सर्व प्रकारचं वस्तू भेटतात. नॉवेल्टी अँड फुटवेअर आहे, श्री महालक्ष्मी म्हणून. आणि ह्या मॅडम आहेत आणि हे ओनर आहेत. तर नक्की विजिट करा यांच्या शॉपमध्ये, तुम्हाला जे काय हवंय त्या वस्तू सर्व भेटतात इथे. सो बघू शकता, एवढं मोठं दुकान आहे त्यांचं, शॉप आहे. प्लस बाजूला किराण्याचं शॉप आहे इकडे. हा मिठाई मिठाईचं शॉप आहे आणि इकडे फॅक्टरी आहे त्यांची. सो ते स्वतः सगळी मिठाई वगैरे रेडी करतात. इकडून आमचा बबड्या चालत चाललाय शॉर्टकटने, तो जाईल आता घरी, बघू. आता आपण पण निघालो इकडून. हा पावस रोड आहे, आता ह्या पावस रोडने आम्ही जाऊ. आम्ही आता इकडे पेट्रोल पंपात थांबलोय. सो इकडे पेट्रोल बन भरतोय जॅक आणि आता इथून निघू. आमच्या इथलं गजानन महाराजांचं मंदिर आहे, बघू शकता. आणि इकडे अं, भक्त निवास बांधलंय, म्हणजे अजून काम बाकी आहे.
उद्या परशुराम जयंती आहे, या मंदिरामध्ये प्रोग्राम आहे, त्याचं डेकोरेशन आहे, बघू शकता. आपण उद्या जर जमलं तर दाखवू. पुढे ही जाते लाल परी, कोकणातली लाल परी बघू शकताय.
चांगली धूळ खाल्लेली लाल
<laughs> आणि आता आपण पोचलोय पूर्णगड आणि हे गावकडी आणि पूर्णगड जॉईंट ब्रिज आहे. हा समुद्र आहे, इकडे किल्ला आहे पूर्णगड. जर मला विजिट करायला भेटलं तर नक्की दाखवेन मी तुम्हाला. हा एक गावकडी, इकडे गावकडी गाव आहे, बऱ्याच वाड्या आहेत. आणि आपला रिषभ दादा जो युट्यूबर आहे, रिषभ तोडणकर, तो इकडेच राहतो, त्याचं गाव आहे हे. हे सुरूची झाड आहेत आणि इकडे बीच पॉइंट आहे पर्यटकांसाठी. पण आडिवऱ्यामध्ये पोचतोय. हा इकडे रोड गेलाय तो वेत्ते, तर वेत्ते माझ्या मामाचं गाव आहे आणि इकडे ही शाळा आहे, तिथे माझी मावशी शिकवायला जाते, टीचर आहे. आता आपण आडिवऱ्याच्या इथे महाकाली मंदिराजवळ पोहोचलो, दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे महाकाली देवस्थान आहे.
आहे ना.
हम्म. मंदिरात जायला इकडून पण बॅक साईडने रोड आहे. असं बारसूच्या इथे थांबलोय नाश्ता करायला, भूक लागले. हे स्टॉल आहे छोटंसं, इथे आम्ही डोसा सांगितलाय.
आंबोळी.
असं आंबोळी.
रोड टचच आहे. माझा फेवरेट नाश्ता आलेला आहे, आंबोळी, चटणी आणि सांबर. आपण आता खाऊन घेऊया. इथे जॅक बसलाय, तो पण थोडंसं खाणार आहे. आता आपण रानताळ्यावर पोचलोय आणि आता बाजार राजापूर बाजारपेठेमध्ये पोचू. आता शॉर्टकटने जातोय आम्ही इकडून. इकडे आहे तो लॉंग कट आहे, इथून डायरेक्ट मार्केटमध्ये जाता येतं खालती. तर आता बघूया, रोड एकदम डेंजर आहे, पूर्ण उतार आहे, त्याच्यामुळे आम्ही सावकाशच जाऊ. आणि रोडचं काम पण झालेलं दिसतंय, तर सावकाश जाऊया आपण. आता आलोय आम्ही राजापूर मार्केटमध्ये खालती, ते बघू शकतो. इकडे पावसातून बरंच पाणी भरलेलं असतं, तुडुंब होतो एकदम.
हे पेपर घ्यायचा ना?
हा, राजापूरचा म्हणजे राजापूर मुंबई गोवा हायवे जुना रोड आहे, जुना हायवे. आता आपण नवीन हायवेला टच होऊ. हा आहे आपला मुंबई गोवा चौपदरीकरण झालेला highway,
express way.
N H sixty six.
हे बघ दोन गाड्या बघा,
या आजी दोन.
दोन गाड्या.
मी आलो इकडे घरी नॉनस्टॉप राजापूरमधून. आता जाऊया घरी. काय म्हणतोस?
काहीतरी काम चालू
साफसफाई. आलोय आता आमच्या कलंबाचे आंबे काढायला. तर हेच रिझन आहे की मग आम्ही इकडे आलोय.
काय ओढून येतं लावून घेते.
अजून आहेत पण आम्ही जेवढे जमले तेवढे काढले, अर्धे उद्या. आता आम्ही जातोय रोडवर. आंबे वगैरे काढून झाले, जेवढे जॅकला जमले तेवढे त्याने काढलेत. आणि माझ्यासोबत आहे आराध्या.
तर आता उद्या पप्पांच्या मावशीचा मुलगा येणार आहे, माझा काका चुलत. तर त्यांच्याकडून उरलेले आंबे काढून घेऊ आम्ही. आणि आता नाश्ता करू, काहीतरी वडापाव वगैरे खाऊ आणि मग भेटू तुम्हाला, दाखवते. काकीच्या स्टॉलवर जाते. So let's continue. हा बघा आपला हायवे. आपण काकीच्या स्टॉलवर इथे. तर आजचा दिवस संपलेला आहे आणि व्हिडिओसुद्धा आपण एंड करतोय आता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून, आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत तेही सांगा. मी जेवढं माझ्याकडून दाखवता येईल तेवढं मी कोकण एक्सप्लोअर करून तुम्हाला दाखवत जाईन नक्कीच. कारण परदेशात बाहेरगावी बरेच लोक असतात, त्यांना कोकण कोकणाबद्दल काही माहिती नसते किंवा कोकण कसं आहे हे लोकांना माहीत नसतं. काही लोक कोकणातले जे लोक आहेत त्यांना यायला भेटत नसतं कोकणात, तर काही गोष्टी बघायलासुद्धा भेटत नाही. तर मी पूर्णपणे प्रयत्न करेन तुम्हाला या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा. तर असेच कंटिन्यू करा करा आपले व्हिडिओ बघत राहा डेली, आणि असंच प्रेम राहू देत तुमचं आमच्यावर. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत आणि तुमचं प्रेम आणि तुमचा रिस्पॉन्स खूप चांगला भेटतो आहे मला, खूप छान वाटतं आहे. Thank you so much. असेच प्रेम करा आणि आपला चॅनल टॉपला जाण्यासाठी माझे खूप जास्त कष्ट आहेत, एफर्ट्स घेते मी. तर माझ्या या एफर्ट्सना प्लीज सपोर्ट करा, कीप सपोर्ट मी. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. काय असणार आहे पुढचा व्हिडिओ बघूच आपण. तर असेच कंटिन्यू करा आणि आपले व्हिडिओ बघत राहा. सो आता जेवायचं आहे आणि मग आराम करणार आहे आम्ही, कारण आज दिवसभरामध्ये बरेच थकलेलो आहोत, त्याच्यामुळे आराम कराय करणं गरजेचं आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.